जास्त मोठेही नाही, जास्त लहानही नाही असे पाच किलो बटाटे घेतलेले आहे. त्याचे सालं काढून घ्यायचे, कच्च्या बटाट्याचे सालं काढून घ्यायचे. आता या ठिकाणी मोठा टब घेतला, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी इतकं घ्यायचं आहे की सगळे बटाटे बुडतील एवढं पाणी घ्यायचं. आता बटाट्याचे सालं काढले की ते बटाटे लगेच पाणी का पाण्यामध्ये टाकले. सगळे बटाटे सालं काढून झाले, पाण्यामध्ये टाकले. हे बघा, या पद्धतीने वेफर्सच्या किसणीने हे फक्त अलगद, जास्त स्पीडनी न करता हळूहळू या पद्धतीने त्याचे वेफर्स बनवून घेतले. आता सात ते आठ तास पाण्यामध्ये आपल्याला हे असेच ठेवून द्यायचे. सात ते आठ तासानंतर अशा पद्धतीने बटाट्याचे चिप्स आपले थोडेसे कडक होतात. मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं, पाणी उकळलं की त्यामध्ये चवीनुसार पाच किलो बटाट्यासाठी एक ते दोन चमचे दोन चमचे मीठ टाकायचं. आता हे चाळणीने या पद्धतीने उपसून ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचे. आता हे चिप्स, बटाट्याचे चिप्स जास्त शिजून न देता फक्त किती शिजवायचे ते आपण बघू. सगळे चिप्स टाकून झाले की थोडासा जाळ पुढं घ्यायचा. गॅसवर असेल तर गॅसही गॅसची फ्लेम मोठी वाढवायची. पाण्यामुळे वरती आलेले चिप्स खाली दाबायचे, त्यावर ताट ठेवलं झाकण, जाळ वाढवायचा. एक एकच उकळी, एक मोठी उकळी आली की लगेच जाळ मागं घ्यायचा. जास्त बटाटा शिजला गेला की बटाटा चिप्स हे काळे पडत्या, म्हणून जास्त शिजून न देता फक्त एक मोठी उकळी उकळी येऊस्तोवर झाकण ठेवायचं. एक मोठी उकळी आली की लगेच चाळणीने या पद्धतीने उपसून घ्यायचे हे चिप्स.
या पद्धतीने थोडासा कलर चेंज झाला की आपला बटाटा एकदम मापात शिजला असं. काढताना बटाट्याचे चिप्स काढताना अजिबात तुकडा पडत नाही किंवा त्याचा भुगाही होत नाही. या पद्धतीने बटाटे बटाट्याचे चिप्स शिजल्या गेल्या पाहिजे. आता प्लॅस्टिकचा कागद स्वच्छ धुवून घेतला. आता हे चिप्स मधोमध एका ठिकाणी असे मोकळे टाकून घ्यायचे. एकमेकांवर असले की वाफेने अजून शिजल्या जात्या, म्हणून या पद्धतीने टाकून घ्यायचे. एक एक सुट्टा करून वाळत घालायचे. एकमेकांवर न टाकता थोडेसे वेगवेगळे टाकायचे, नाहीतर एकमेकांना वाळले की चिटकल्या जातात. या पद्धतीने असे सगळे चिप्स बटाट्याचे चिप्स टाकून घेतले. एकाच दिवसामध्ये छान असे आपले बटाट्याचे वेफर्स हे वाळलेले आहे. कडक उन्हामध्ये एकाच दिवसात वाळत्या. या पद्धतीने सगळे बटाट्याचे वेफर्स बनवून झाले. आता आपण तळून बघा, दुपटीने फुलणारे. तेल तापायला ठेवलं, तापलं की नाही बघण्यासाठी एक तळून पाहिला. त्यानंतर आपण जेवढे आपल्याला वेफर्स तळायचे तेवढे तळून घ्यायचे. यामध्ये थोडंसं लाल तिखट शेंगदाणे तळून टाकले की हा खूपच छान उपवासाला लागतात.